उद्या आमची गावची यात्रा आहे, त्यामुळे मी निघालोय गावात. ग्रामपंचायतमध्ये माझं छोटंसं काम आहे, ते करण्यासाठी. यात्रा असल्यामुळे भैरवनाथ महाराज या ठिकाणी तयारी चालू होती आणि गावात छोटी छोटी खेळण्याची दुकानं पण आली होती. गजानन हॉस्पिटलमध्ये जायचं कारण की मान माझी दुखत होती, त्यामुळे हॉस्पिटलमध्ये गेलो. सलूनमध्ये आलो, दाढी जरा जास्त वाढली होती, थोडी कमी वगैरे केली आणि मग जेवायला आलो घरी. सगळेजण जेवत होते, जेवण वगैरे झालं. वेदला मी पोळी चारत होतो. वेद म्हणला मला नाही खायची, मला खायचे कुरकुरे. उद्या आहे आमच्या गावची यात्रा. मला लागले साफसफाईचं काम आणि झाडू मारायचं काम. कचरा तर बराच निघाला होता, कारण जिना अख्खा झाडत आणला होता खाली. आणि हा जो आपला गॅलरी आहे ती पण झाडून घेतली होती, पण धुवायचं काम अजून पेंडिंग आहे. म्हटलं एवढं झाडून झाल्यानंतर धुवायचं पण आपल्याला काम करावं लागेल, त्यामुळं पटकन सगळं झाडून वगैरे घेतलं. ही चालू आहे पहिल्या मजल्यावरची साफसफाई, खाली पण साफसफाई चालू आहे. त्यामुळे सगळे म्हटले साफसफाई करून आम्ही दमलोय, आम्हाला काहीतरी नाश्ता घेऊन या. म्हणून समोसा दुकानात आलो आणि त्याला म्हटलं बाबा समोसेची ऑर्डर घे, वीस समोसे घरी, चटणी असे सगळे वगैरे नेले. आणि घरी आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी मला मदत केली होती कामामध्ये त्या सर्वांना समोसे खायला घातले. वेद म्हटला चल, वेदला म्हटलं चल मामाने बांधले तुला समोसे खायला. वेद आला आणि वेदू पण खाऊ लागला समोसे. आता फक्त किराणा माल आणायचा राहिला होता, म्हणून मग गावामध्ये गेलो आणि किराणा माल घेतला.